राम राम हो.
राम राम.
बरं, आपलं नाव काय?
धोंडीराम यशवंत डोंबाळे.
गाव?
वळसंग.
वळसंग. तालुका?
जत, जिल्हा सांगली.
जिल्हा सांगली. आता सध्या तुम्ही वळसंगमध्ये आहे?
हा, वळसंगमध्ये.
बरं, मग हे पाहुणं डोंबाळे पाहुणं तुम्ही किती वर्ष झाले मेंढ्या राखताय?
23 वर्ष झाले.
23 वर्ष सध्या.
हा, 23.
मग शिक्षण हे काय झालं तुमचं?
माझी 8वी शाळा झाली.
8वी पास. त्यानंतर काय शिक्षण करावं असं काय?
कारण आमच्या पहिला आजा राखत होता, मग काका राखत होता.
हां हां.
आमच्यात माझ्या डोक्यात मेंढराच राखावा असं आलं.
म्हणजे छंद भरला, आवड भरली.
हां.
बर बर बर. मग परंपरा म्हणजे तिसरी पिढी आहे तुमची?
तिसरी पिढी आहे.
तिसरी पिढी आहे. म्हणजे मेंढी माऊलीपासून तुमचा काय लाभ झाला असं काय आहे का?
हाय, झालं की.
काय काय झालं? काय जमीन घेतली का, जागा घेतला का, काय कुठं काय?
हाय, मेंढरा मेंढरा आहेत बरे, हीच म्हणायचं काय.
मेंढी ही लक्ष्मीच आहे.
लक्ष्मी.
बर बर बर. मग कुठं तरी शाळा शिकून 12वी पास होऊन उंची होती आपली, कुठं तर जॉब मिळाला असता गव्हर्नमेंटचा.
मला मेंढराचा नाद लय होता.
मेंढ्याचा नाद होता.
भरपूर नाद होता.
खरं मना पण सांगताय?
होय.
बर बर बर. मेंढ्याचा नादिष्ट माणसाला ही शाळा ही नजरेत येत नाही. लिहे वाचा येते?
होय होय, सही येते.
बर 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 बरं, मी काय म्हणतोय, आता सध्या तुम्ही एक मेंढीने एक कोकरू विकलं, बरोबर? ती बकरा, ती कोकरू कोणाच्या बकऱ्याचं होतं?
हुलजंती भीमान पुजारीच्या बकऱ्याच होतं.
हुलजन ते
भीमान पुजारीच्या बकऱ्याच होतं.
आणि ती बकरा कुठल्या बकऱ्याचं होतं?
सोमामाळीच्या बकऱ्याच होता.
सोमामाळेचा, आटपाडीचा सोमामाळे.
सोमामाळी.
आणि एक कितीला विकरू कोकरू तुमच्या खंडातलं?
मेंढीने कुकरू 2,05,000 दिले आपण.
मेंढीन कोकरू 2,05,000ला. पैसे योग्य पोच, व्यवहार क्लिअर झाला आहे का कसा कसा आहे?
क्लिअर झाला.
कसं आहे, काय काय चॅनलवरती 50,000ची वस्तू 10 लाख 25 लाख, ही कसं वाटते तुम्हाला?
नाही नाही, आम्ही ते बाबा पडोळकरला दिले मेटकीच्या मेंढी.
बाबा गाव?
पडोळकर मेटकीचा. मेटकी.
मेटके कुठे आलं?
करसोंडीजवळ आहे.
करसोडून झाले काय? बरं बरं बरं. मग व्यवहार तुमचा क्लिअर झालेला आहे.
क्लिअर झालेला आहे.
ओके. आणि नंतर मग ते कोकरू सेम टू सेम त्या भीमांना पुजाऱ्या बकऱ्यासारखं झालतं.
हा, बकऱ्या.
त्या तोंडातलं पंड्यासारखं झालतं.
होय, होय.
बरं बरं, चालतं. ते फोटो जरा ते बकरं व्हायरल झालं होतं, सगळ्याला मोबाईलवरती आलं होतं.
बरोबर आहे.
आलं होतं. बरं बरं, चालते. आणि सध्या हे मेंढीचा वाण कुठला म्हणायचा पाहुणं?
प्युअर डपळा म्हणायचा.
पिवळ.
डपळा.
बर, जर पाहुणं ही मेंढी जर ओळखायची असेल, जर कोणाला नवीन एखाद्याला मेंढ्या करायच्या असेल किंवा मेंढ्या घ्यायच्या असेल, लावरं बकरी, तर जातीवंत मेंढी कशी ओळखायची जरा थोडक्यात मला माहिती सांगा जरा ह्याच्यावरती.
तोंडाला चांगले असावे.
तोंडाला कशी असावं म्हणजे?
रिंग असावी म्हणलं अशी.
बरं, हे जरा दाखवा बुवा असं. हां, अशी रिंग असावं. आणि लांब उभार कसा असावं जरा सांगा तुमच्या पद्धतीने.
मेंढी लांबी असावं, उंची असावं. यळग असावं, लोकरला मेंढी निबार असावा. यळग असावा मेंढी, वाण डपळा असावा.
आणि डोळ्याला काय?
डोळ्याला मेंढी काजळी असावं दोन्हीकडे.
बर, काळे असावं, बरोबर.
काजळी.
काजळे.
हा.
आणि मेंढीचं दात किती पाहिजे ते खरोखर?
8 पाहिजे.
8.
8 पाहिजे.
आणि कमी दात असले तर?
काय नाही करत, म्हणजे 8 दात असावे मेंढीला.
व्यवहारला जरा आपल्याला हे होईल.
8 असावा दात.
आता सध्या किती दात आहेत त्या मेंढीला बघू, किती दाती मेंढी आहे?
मेंढी आता जुळले आहे.
जुळले आहे का? बरं बरं, चालते. आणि वाण हे मेंढीचा बरोबर आहे.
हा, प्युअर डपळा आहे.
प्युअर डपळा. आणि जातीचं म्हणजे याला बाबा बकरं जसं दाखवल तसे ती पिल्लू देतं आहे.
होय होय.
असे मेंढी पाहिजे. अजून काय तुमचा अंदाज खरं का सांगा.
काय नाही काय.
म्हणजे काय जातीची मेंढी कशासाठी म्हटली असेल?
हेच घेऊन जाते. आता आपण चांगला एखादा देशी गाईला वळू दाखवल्यावर कसं खांड होते चांगलं.
हां हां हां
चांगल्या मेंढीला चांगलं जातो बकर सोडलं तर कुकुर चांगलं होतंय.
मग ती कसे जातीवंत मेंढी लाहोर घ्यायचं म्हणल्यावर त्याला काय पार करायला लागेल?
आता सगळेजण कोणाकडून माहिती घेऊन तुम्ही घ्या नाही.
बरं बरं, नाही नाही, तुम्ही आता इतके दिवस मेंढ राखताय.
होय होय, आम्हाला तर अनुभव आहे.
आता एवढ्या मेंढ्या तुमच्या सगळ्या जातीचंच आहे त्या, दिसायला चांगल्या आहे त्या.
होय.
आता काल तुम्ही कोकरू विकलं, जातीच्या मेंढीला झालं बकरं चांगलं धावलं म्हणून ती मेंढी एक नंबर होती म्हणून कोकरू एक नंबर झालं.
होय होय.
मग असं म्हणून आपल्या शेतकऱ्याचं किंवा मेंढपाळासुद्धा भलं झालं पाहिजे.
बरोबर आहे.
वाहना टपली पाहिजे, लांबरोबर पाहिजे. बरं, आपले एकदा पूर्ण नाव सांगा.
धोंडीराम यशवंत डोंबाळे.
गाव?
वळसंग.
तालुका?
जत, जिल्हा सांगली.
आपल्या या वळसंगच्या पाहुण्याने, डोंबाळे पाहुण्यानं थोडक्यात माहिती दिल्याबद्दल राम राम, धन्यवाद.
धन्यवाद.